एक पोरगी तर मला डायरेक्ट म्हणली, इंदुरीकर पोरी ना बोलतो, त्याला काय प्रेम कळत आहे? तिला समजत नाही का शिमडीला काही? कान फाड फोडलं पाहिजे, तिला कळत नाही. हा, पंधरा वर्षाची टुणगी म्हणजे बारीक आहे का तू? बारीक नाही. त्यानं मोबाईल दिलेला तुला गोड लागला, त्यानं रिचार्ज मारलेलं तुला गोड लागलं, त्याच्या गाडीवर तोंड बांधून हिंडाय गोड लागलं, त्यानं दिलेले पैसे गोड लागलं, आता भुकती माय वान्य था था थाड पडून टाकले पाहिजे. समजत नाही का पोरीला? हा विनोद आहे काय? विनोद नाही. दीड दीड पंधरा पंधरा दिवस त्याच्या गाडीवर तोंड बांधून हिंडली तेव्हा नाही वाटलं तुला काय? ऐ दहा हजाराचा तुझ्याकडे मोबाईल आहे, तुझ्या पर्समध्ये दोन तीन हजार रुपये आहे, तुझ्या मोबाईलमध्ये हजार हजार रुपये बॅलन्स आहे, मी कुठून आणती तू? शाळा बुडून त्याच्या गाडीवर वड्याला हिंडती तू, बरं भुकती. फटकून काढलं पाहिजे. पोरगी आठवड्यातून एकदा हाणली पाहिजे. आता घरी जा महिला मंडळ कीर्तन संपल्यावर जरा पुरीला जवळ घ्या. घरी गेल्यावर आता तिचा जरा वह्या उचका वर्गातल्या आणि वह्यांची शेवटची पानं वाचा. इतके पॉवरफुल ग्रह पाटे, तुला सुद्धा वाटन म्या कॉलेजला जावा का काय. मोबाईलचा मोबाईल पहा, तीन तीन सिम आहेत त्याच्यात, तुम्हाला एकच नंबर माहिती आहे, दोन नंबरांना रेंज नाही. मुलीच्या मोबाईल मधले व्हॉट्सअपचे मेसेज वाचा एकदा, तू फाशीच घेशील फॅनला, मग तुला कळल आपल्या देवीचे भक्त किती पॉवरफुल आहेत. आणि मुलीच्या मोबाईल मधला बॅलन्स उचका, आपण शंभर दिले त्याच्यात पाचशे आले, मग शंभरला पाचशे ही स्कीम कोणती आहे? वन जी बी आहे का टू जी बी आहे का भर जी बी आहे का? आणि पोरीने या दोन चार वर्षामध्ये लाजा सोडून दिल्या हो. आणि आपण फक्त पोरांना नाव ठेवतो. पोरं बिंडोक कशामुळे झाली? पुरी मूर्ख झाल्या. पूर्वी पोरग पोरगी पळवायचं आणि पोरं बिंडोक का झाले महाराज? फुकाट ना सगळं. सत्तर हजाराची पल्सर, दहा हजाराचा मोबाईल, दोन चार हजाराचा पायात बूट, रुपड्या इन्कम नाही वळूला. फक्त मिशा काढायच्या आणि बोंबलं धिंडायचं. पुरीला पाहिला का बोकड्याचा आवाज काढायचा. मोटरसायकल चालला कुत्र्याला लाथ आणतो, त्याचा बाप पिसाळलेला होता. ते माझाटलं उताटून गेलं, ते फुकाट ना सगळं. घर बांधायचं नाही, येर खांदायची नाही, मोटर बसवायची नाही, अभ्यासाची काही गरज नाही. सात आठ हजाराचा मोबाईल, साठ सत्तर हजाराची पल्सर, दोन चार हजाराचा बूट, वरून बापानं शंभर द्यायचे खर्चायला पेट्रोलला, हिनं दरिद्रीनं द्यायचे शंभर, इथलंही खोडीची. हिनं उलट म्हणायचं शंभर राहू दे अजून, त्याचं ऐकू नको, त्याचं नको ऐकू, तो पहिल्यापासून तसाच आहे. कोण तो? त्याला मी नववी पासून पाहते.
तो तो जसा आहे. मग यांना फुकाट मिळालं ना सगळं. मग आता हे पोरं काल हरिपाठ करतील माझाटले ते. मग आता त्यांनी या दोन वर्षात वाढदिवस साजरी करायची पद्धत आणली. वाढदिवस घरी नाही करते हे, यांना बाप नाही ना. मग धाब्याच्या पुढे वाढदिवस करायचा, केक ठेवायचा मधी, त्याच्यावर सामुदायिक लघवी करायची सगळ्यांनी, एकत्र मुतायचं त्या केकवर. मग तो मुतन केक एकत्र करायचा आणि एकमेकाच्या तोंडात घालायचा, हॅपी बर्थडे टू you. आणि मग एकमेकाला बापाच्या नावानं हाका मारायचा, ए दत्त्या, ए भिक्या. खरंय का खोटंय? उतटून गेले ते. आणि या हरामीला बायका मिळानं रेंज गेली, काहींची रेंज, काहींचा डिस्प्लेच गेला, चित्रच दिसना. पुरीनो तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी रांग लागणार आहे दोन तीन वर्षात रांग, मुलगी द्या मुलगी द्या. फक्त तोवर तुम्ही घरात राहिल्या पाहिजे, नाही तर रांग लागायच्या अंगणात तुम्ही सापडायच्या धबधब्याखाली घाटाला. पूर्वी नवऱ्याच्या घरी पोरगी जाताना दीड दीड तास रडायचा कार्यक्रम चालायचा लग्नात. आता नाही, आता पोरगी रडत नाही, आता सनाट फुलाच्या गाडी कधी कधी पोर. ते जुनं व्हायला राहतं सगळं. आता दहा लग्न जर असले तर सात लग्न जुने आहेत. आशीर्वाद द्यायचं सुद्धा भ्या वाटत आहे. उलटी आता पोरगी लग्न लग्न झालं ना नवरा आई बापाला असा हात करते, सगळे हप्ते पेड करा, कर्ज नील करा, तर दुसरा हप्ता घेऊन येते. आता काय नाही, आता झाकली सव्वा लाखाची, पोरीला तर लाजच नाही, त्यांना काही वाटतही नाही त्याचं, पोरीलाही काही वाटत नाही. एक पोरगी तर मला डायरेक्ट म्हणली, इंदुरीकर पोरी ना बोलतो त्याला काय प्रेम कळत आहे? आता काय बोलायचंय पोरीच्या पुढं, म्हणजे मला प्रेम कळत नाही. प्रेम आंधळा असतं म्हणली, त्याला दोन डोळे, त्याला कुठं प्रेम दिसत आहे? म्हणजे मला बिंडोक पोरी, पोरींना काय शंभर टक्के पोरी इंदुरीकरला शिव्या देत्या, बाबा इंदुरीकर केसांवरून आम्हाला लय बोलतो, कपड्यावरून बोलतो. पोरीनं तुम्ही जा ना पळून, आपलं मत नाही, आज जा कीर्तन संपल्यावर, कारण मला गॅरंटी आहे तुम्ही माझं ऐकू शकत नाही, कारण तुम्ही जी झक मारायची ती, कारण मी किती बोललो तरी तुम्हाला त्याची लाज. पोरीनं जा पळून तुम्ही आज जा, मॅसेज बिसेज टाका, चंद्र आहे साक्षीला. फक्त माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या, तुमच्या बापानं काय पाप केलं होतं का तुम्ही त्याची इज्जत संपवली? एवढं उत्तर द्या. जा जा, कुणाबरोबर आहे जा, कोणाचा हात धरा.